आंबेडकर चौक ते बळीराम पाटील या रस्त्यावर गतिरोधक टाकण्याची मागणी अनेक वर्षांपासून केली जात होती. शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी या मागणीला महानगरपालिकेत लावून धरलं होतं. अखेर या मागणीला यश आलं असून महानगरपालिकेने गतिरोधक बसवण्याचं काम हाती घेतलंय.
जय महाराष्ट्र. आज इतक्या वर्षापासून रखडलेला जो विषय होता स्पीड ब्रेकरचा, तो आज आम्ही वारंवार उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या वतीने वारंवार आयुक्तांना भेटून, आयुक्तांना संपर्कात राहून वारंवार मागं लागून आज तो विषय पूर्णत्वास आलेला आहे. त्याच्याबद्दल मी महानगरपालिकेचे आयुक्त यांचं आभारी आहे. वारंवार इथं खूप ऍक्सिडेंट झाले, आम्ही वारंवार आयुक्तांना जाऊन भेटलो, आयुक्तांना विनंती केली, पण आज आयुक्तांनी हे काम केल्याबद्दल आयुक्तांचं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं खूप मी आभारी आहे.
का? वार्ड क्रमांक एकतीस, शिवनेरी कॉलनी, म्हाडा कॉलनी, ह्या आंबेडकर चौक ते बळीराम पाटील हायस्कूल ह्या रोडवरती अं, चार शाळा आहे. एक सोनामाता हायस्कूलचे विद्यार्थी येतात, एक पार्वती प- कन्यालयाचे विद्यार्थी येतात, एक वत्स शाळा लहान लहान मुलांची शाळा आहे आणि बळीराम पाटील मध्ये सहा हजार विद्यार्थी आहे. दररोज काही ना काही अपघात घडत असतो. मग नागरिकांना रोज दररोज ना- नागरिकाची मागणी आहे की ह्या ठिकाणी ह्या गाड्याला काहीतरी ब्रेक लागावा, म्हणून या ठिकाणी स्पीड ब्रेकर टाकायचं अं, महानगरपालिकेला मी एक पत्र दिलं आणि शाळेचं पण पत्र गेलं त्या ठिकाणी. मग त्यांना ह्या ठिकाणी येऊन पाहणी केली. पाहणी करून मग ट्रॅफिकचे जे पी आय त्यांच्याकडून एनओसी घेतली, ना हरकत प्रमाणपत्र. त्याच्यानंतर हे या काम करण्यात येऊ लागलं. या ठिकाणी या ठिकाणी दररोज एक अपघात दररोज घडतो या ठिकाणी, एक किंवा दोन दररोज. आता ह्या ठिकाणी ज्या ठिकाणी हे स्पीड ब्रेकर बनवण्यात आलेले त्या ठिकाणी एक व्यक्ती खाली पडला डोक्यावरती. मी आणि गणेश वैष्णव आम्ही एमजीएम मध्ये नेऊन ऍडमिट केलं आणि त्या ठिकाणी त्या बिचाऱ्यांना आपला स्वतःचा प्राण गमावला. या ठिकाणी मार्केट कमिटी असल्यामुळं या रोडला खूप रहदारी. या ठिकाणी आता अं, कटकटी गेटचे पूर्ण तो रोड ह्याला जॉईन झालेला आहे आणि ट्रॅफिक जास्त असल्यामुळं मुलांना, लहान लहान मुलांना खूप त्रास होतो. त्याच्यामुळे हे सगळे नागरिकाच्या म्हणण्यानुसार, हे नागरिकाच्या मागणीनुसार आणि शाळेचे सर्व शिक्षक माझ्याकडे आले होते तर साहेब आम्हाला एवढं तुम्ही आम्हाला एवढं तुम्ही ह्या ठिकाणी मुलांना काय संरक्षण देता देता येईल म्हणून हे सगळं सगळ्या सहमतीनं महानगरपालिकेच्या अधिकाऱ्याला सांगून हे काम करण्यात येऊ लागलं. अनिल जयस्वाल, माजी नगरसेवक, वार्ड क्रमांक एकतीस.